नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत अंड्याची कढी. तर त्याच्यासाठी मी एकदम फ्रेश फ्रेश अंडे घेतलेली आहेत आणि त्या अंड्यांना आता आपण ठेवूया उकडत. त्याच्यासाठी मी पातेल्यामध्ये अंडी टाकली आहेत आणि पाणी टाकत आहे. अंडी पूर्ण पाण्यामध्ये डुबली पाहिजे एवढं पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला मीठ पण टाकायचं आहे. जोपर्यंत अंडी उकडत आहे तोपर्यंत आपण आपल्या मस्तपैकी अशा भाकरी करून घेऊयात. आणि भाकरी करण्यासाठी मी हे पीठ मळत आहे. त्याला एकदम चांगलं असं मळून घ्यायचं, म्हणजे कसं ना भाकरी आपली फाटत नाही, ती एकदम गोल गरगरीत होते. तर हे बघा, आता मी भाकरीला स्टार्ट केली आहे. पहिल्यांदा एका हातात भाकरी मावून जाते म्हणून आपण एका हातानेच भाकरीला थापटून घेऊयात. हां, पण लक्ष ठेवा, भाकरीला चिरा चिरा पडायला नको. मी काय बोलतीये, हां ठीक आहे. आता मी दोन्ही हाताने थापून घेते. भाकर एकदम चांगली अशी झालेली आहे आणि आता आपण ही तव्यावरती टाकूयात आणि वेट करूयात की ती कधी फुगते. आणि ही फुगली आपली भाकर, किती मस्तपैकी टम्म अशी झालेली आहे बघा. आणि आता भाकर झाली आहे तर मी म्हटलं अंडी सोलून घेऊयात. आणि त्याच्या वरचं मी टरफल काढून घेते सगळ्या. आता कांदा, टमॅटो, कोथिंबीर आणि लसूण घेतलं आणि त्याच्यासोबतच खोबरं घेतले. आता मी कांदा तव्यावर टाकत आहे. म्हटलं जरा कांद्याला परतून घ्यावं थोडंसं लाल होईपर्यंत, कारण त्याचा मसाला मग खूप छान लागेल. मग त्या कांद्याला परतण्यासाठी एक पळी तेल पण लागेल आपल्याला. आणि कांदा परतून झाला की त्याच्यामध्ये आपण टमॅटो घालून घेऊयात आणि टमॅटोला पण एकदम चांगलंसं असं भाजून घेऊयात. आणि त्याचसोबत मी खोबरं पण त्यामध्ये ॲड केलं आहे. आता ह्याला चांगला परतून देऊया आणि हा आपला मसाला परतून झालेला आहे. तर आता आपण ह्याला ताटामध्ये काढून ह्याला मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. आणि त्यासोबत मी कोथिंबीर पण ॲड केलेली आहे. आणि आता अंड्याची भाजी एकदम मस्तपैकी व्हावी म्हणून मी तेल टाकून तेलामध्ये अंडी भाजत आहे, कारण की असं जर आपण केलं तर अंड्याला एकदम अप्रतिम अशी चव येते आणि अंड्याची कढी पण खायला खूप छान लागते. आता पातेल्यामध्ये एक दोन पळ्या असं मी तेल घेत आहे आणि ह्यामध्येच आपण जो पेस्ट केला होता मसाल्याचा तो आता मी टाकून घेत आहे. आता तुम्ही बघताय की धूर निघतो, ह्याचा अर्थ असा की ठसका पण उठलाच असणार आहे, कारण की शेवटी हा मसाला आहे आणि तो पण कांद्याचा.
आपल्याला त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपल्याला फक्त कॉन्सन्ट्रेट करायचं आहे आपल्या भाजीकडे. आणि हे बघा, आपली भाजीचा मसाला एकदम भाजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये लाल तिखट, कांदा मसाला, धना पावडर आणि हळद घालून घेऊयात, म्हणजे ठसका जरा अजून उठेल. असंच करून मी मसाला भाजून घेत आहे. आणि म्हटलं आता जाऊ द्या, मसाल्यात थोडंसं पाणी ॲड करू, म्हणून मी थोडंसं पाणी ॲड केलं, जेणेकरून की जो ठसका उठला आहे तो कमी होईल. आपला मसाला पण अगदी चांगला भाजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे तळलेले अंडे टाकूयात. आणि तुम्ही पाहत आहे अप्रतिम अशी भाजी दिसत आहे. आणि त्याला चवीनुसार आपण त्यामध्ये मीठ ॲड करूयात. थोडंसं ह्याला हलवून घेते, म्हणजे कसा मसाला पूर्ण अंड्याला लागेल. आणि हे घ्या आपली भाजी तयार, अप्रतिम अशी भाजी. तर आजच्या जेवणाचा बेत झाला आहे तयार. तुम्ही पण या जेवायला.